महाशिवरात्री हा एक हिंदू सणातील अतिशय महत्त्वाचा सण. Raigad OV News. महाशिवरात्री हा एक हिंदू सणातील अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक असलेल्या भगवान शिवशंकराची आराधना या महाशिवरात्रीला केली जाते. या दिवशी देशभरातील मंदिरांमध्ये विविध कार्यक्रम व उत्सव असतात. महाशिवरात्री, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ शिवांची महान रात्र असा होतो. हा सण हिंदू कॅलेंडरातील फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 14व्या रात्री येतो. 2025 मध्ये महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जात आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या दिवशी साजरा केला जातो. हा सण श्री शिव आणि श्री पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्याचे दैवी तांडव नृत्य करतात. हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो जीवनात आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. या दिवशी श्री शिवाचे स्मरण करतात आणि प्रार्थना, उपवास, नैतिकता आणि सद्गुणांचे मनन करून साजरा केला जातो. भाविक रात्रभर जागरण करतात. ते एखाद्या शिवमंदिराला भेट देतात किंवा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जातात. या सणाची उत्पत्ती 5व्या शतकात झाली असे मानले जाते. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास ते सोडला जातो. महाशिवरात्रीला पूजा कशी केली जाते? महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावर चक्का थापण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. देवाला प्रसाद म्हणून बांग देखील ठेवली जाते. महाशिवरात्रीला काय करावे? महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप आणि पाणी अर्पण करा. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळविण्यासाठी या वस्तू भगवान शिवाला अर्पण केल्या जातात. भक्त दूध आणि त्याच्यापासून बनवलेल्या पदार्थांपासून बनवलेल्या मिठाई जसे की बर्फी, पेढा आणि खीर देखील अर्पण करू शकतात. महाशिवरात्रीला जागरण का केले जाते? महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. या दिनी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. हे व्रत 1.5 दिवसाचे असते, त्यामुळे त्याचा दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्त होतो.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.